पहिल्या वर्ष सुरू.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मागे या, मागे या, मागे मागे सरका, मागे मागे या, थोडं मागे सरका. कुठे यायचं तुम्हाला? समोर बघा इकडे समोर. वेळ आली. समोर समोर आजी भाऊ.
आपण गणेश मंडळ याच्या पूजनासाठी आलो होतो. तर यावेळेस आपण मागील दहा वर्षापासून गणपती बसवत आहेत आणि ह्या वर्षी बाबा अमरनाथ यातील जी प्रतिकृती आहे ती उभा करण्याचा प्रय त्यांचा प्रयत्न आहे आणि ते उभा करणार आहेत. तसेच कुठल्याही प्रकारची मिरवणूक न करता आणि सर्व काही एक सामाजिक जाण ठेवून, सामाजिक बांधिलकी ठेवून एक संदेश देण्याचं काम हे मंडळ करत आहे आणि हा आदर्श सर्व गणेश मंडळांनी घ्यावा मी असं आवाहन करतो. बांधिलकी जपणं गरजेचं आहे, कारण का गणेश मंडळ किंवा गणेश उत्सव जो साजरा केलेला आहे एक सामाजिक एकोपा जपण्या जपण्यासाठी हा उत्सव चालू केलेला आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आगामी गणेश उत्सवामध्ये समाजाच्या अनुषंगाने जे काही प्रबोधन करणारे जे कार्यक्रम आहेत त्याचं आयोजन करावं. मिरवणुकीवर जास्त हे न करता, भर न देता समाजोपयोगी कामं जे आहेत त्या हातात घ्यावेत सर्व मंडळांनी, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
माध्यमाचे खूप खूप आभार की आपण एका खाक्याच्या आमच्या अध्यक्षाच्या बोलण्यावर सर्वजण इथं आलात. यावर्षी दोन हजार पंचवीसच्या गणेश देखाव्याच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर खासदार साहेबाच्या नेतृत्वाखाली दहा वर्षापासून सातत्याने हे मंडळ कार्यरत आहे. याचे मित्रमंडळ सगळे युवा वर्गाचे आहे आणि यांनी यावेळेस एवढी मोठी झेप घेतलेली आहे की स्वतःपेक्षा जिल्ह्याला नक्कीच परभणीकरांना बाबा अमरनाथ यांचे दर्शन घडण्याचे योग साक्षात होईल असा देखावा आहे आणि सजीव देखाव्यापेक्षाही चांगला आहे. तर माझी परभणीकरांना विनंती राहील की यावेळेसच्या देखाव्यासाठी आपण परभणीकरांनी जास्तीत जास्त आनंद घ्यावा. याचबरोबर राजे संभाजी मित्रमंडळाचा दुसरा सुद्धा खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली गणपती पारंपरिक पंचवीस ते जवळजवळ सव्वीस वर्षापासून चालू आहे. आणि याच देखाव्यासोबत एक आवर्जून सांगतो की खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली कादराबाद इथं नवरात्र महोत्सव हा फार मोठ्या प्रमाणाने होतो की त्या देवीच्या आशीर्वादामुळेच आज खासदार साहेब पाचव्यांदा लोकसभेमध्ये गेलेले आहेत.
म्हणून माझी परभणीकरांना विनंती आहे, या वर्षीचा देखावा सुद्धा अनोखा असेल. आणि त्याचसोबत मी आपल्याला एक परभणीकरांना निमंत्रण देतो की यावर्षीची दहीवं दहीहंडी ही महात्मा फुलेच्या मैदानात होणार आहे. त्याचा लवकरात लवकर आपली पत्रकार परिषद होईल, हे खासदार साहेबाच्या आदेशानुसार मी आपल्याला कळवण्यात सांगतो.